मित्रांनो, याच्यावर अळी आली आहे. हे बघा, या पानावरती, या पानावरती, त्या पानावरती. याला आता फवारा मारायला लागणार आहे. या झाडं हे बघा, पानं पण त्यांचे असे कतरेल कतरेल वाटतात. हे बघा, या खाली पण. तर आता मी चाललो पुढे पुढे, तसे तसे मी व्हिडिओ काढतो तसे तसं मला सफरचंदामध्ये दिसत आहेत. लय फरक दिसत आहे मला याच्यामध्ये. सफरचंदामध्ये झाडं हे पिवळसं पिवळसं झालेली आहे. हे बघा, हे झाड कसं झालेलं आहे, एकदम जबर फांद्या बघा त्याच्या, झाड पण बघा कसं झालेलं आहे परफेक्टपैकी. हे बघा, वेगळंच झाड आहे. तर हे बघा सफरचंद.